नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. गेस करा ही गाडी कोणती आहे? तर मित्रांनो, ही आहे ग्लान्झा. तुम्हाला अलॉयजवरून समजून आलं असेल, याला वेगळ्या स्टाईलचे तुम्हाला ड्युअल डायमंड कट अलॉयज याच्यामध्ये भेटतात, वेअर ॲज तुम्हाला बलेनोमध्ये वेगळे भेटतात. तर या गाडीचा आत्ता वॉक अराउंड रिव्ह्यू आपण करणार आहोत. यामध्ये तुम्हाला पूर्ण इन्फॉर्मेशन सांगेन की ग्लान्झामध्ये काय काय फीचर्स अवेलेबल आहेत, सेफ्टी काय मिळते याच्यामध्ये आणि मोस्ट इम्पॉर्टंट की घ्यायच्या म्हणजे तुम्ही बलेनोच्या वर प्रेफर कराल, सेगमेंटमध्ये घ्यावी का नाही ही सर्व इन्फॉर्मेशन सांगणार आहे. चला मित्रांनो, सुरू करूया आजचा व्हिडिओ. तर मित्रांनो, ही आहे टोयोटा ग्लान्झा. फ्रंट प्रोफाईल बघा. मला बलेनोपेक्षा हा जो फ्रंट प्रोफाईल आहे ना, खूप जास्त ॲग्रेसिव्ह वाटतो. का? Because carbon फिनिशमध्ये याचे पुढचे बंपर्स आहेत आणि टोयोटाचे सिग्नेचर ग्रिल याच्यामध्ये पाहायला भेटते. Complete L E D headlight setup भेटतो. फॉगलॅम्प पण एल ई डीमध्ये भेटणार, डी आर एल तुम्हाला भेटणार, इंडिकेटर आहे ना तो फक्त हॅलोजनमध्ये, बाकी व्हाईट लाईटिंग याच्यामध्ये प्रोव्हाइड केलेली आहे. त्याच्यानंतर तुम्हाला ग्रिलवर क्रोम फिनिश, टोयोटाचा लोगो आणि समोर तुम्हाला हा कॅमेरा पाहायला मिळणार आहे. ते बघू शकता समोरचा कॅमेरा थ्री सिक्स्टी डिग्री आणि फॉगलॅम्पवर तुम्हाला क्रोम गार्निश पाहू शकता. ओके, तर हा लुक मला आहे ना यार ग्लान्झाचा चांगला ॲग्रेसिव्ह वाटतो. तर साईड प्रोफाईलची खासियत काय आहे? महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला वेगळे डायमंड कट अलॉयज भेटतात. सिक्स्टीन इंचेस के अलॉयज आहे. टायर सेक्शन असणार आहे one one ninety five by fifty फायचा tyre section आहे. हा तुम्हाला पुढे डिस्क ब्रेक, पाठीमागे ड्रम ब्रेक, मॅकपर्सन स्ट्रटचे सस्पेन्शन पुढे आहेत, पाठीमागे तुम्हाला टॉर्जन बीमचे सस्पेन्शन पाहायला भेटणार आहेत. ओ आर व्ही एमवर indicator, okay, three sixty degree camera इथे, ठीक आहे. रिक्वेस्ट सेन्सरचा बटन, ड्रायव्हर को ड्रायव्हर दोन्ही साईडला, lower window garnish, steel quarter panel, windows आहेत ते टिंटेड आहेत ग्रीन शेडमध्ये, क्रोममध्ये डोअर हँडल्स. ओके, बात करूया आपण ग्राउंड क्लिअरन्सची. तो वन सेवन्टी एम एमचा ग्राउंड क्लिअरन्स भेटणार आहे. बघू शकता मी गाडी कुठे घेऊन आलो आहे आणि म्हणजे तुम्ही एवढ्या प्रकारचं ऑफ ऑफ रोडिंग नक्की याच्यामध्ये करू शकता. Three nine nine zero M एमची length आहे, विड्थ आहे one seven four five M एमची, height one five double zero, ठीक आहे. Then wheel base आहे two five two zero M M, curb weight आहे nine sixty K G, gross weight राहील याचं चौदाशे दहा के जी आणि फाय डोअर ही कॅपॅसिटी याची. Turning radius four point eight five मीटरचा असणार आहे. तर हा रिअर प्रोफाईल आहे. ओके, लाईट्स वेगळे आहेत, कंटिन्यूस तुम्हाला एल ई डी लाईट बघायला भेटणार. शेप सेम आहे. हॅलोजनमध्ये इंडिकेटर, हॅलोजनमध्ये रिव्हर्सची लाईट, दोन रिफ्लेक्टर, दोन पार्किंग सेन्सर्स, कॅमेरा इथे बघायला भेटणार आणि खाली तुम्हाला लायसन्स प्लेटला पण लाईट दिलेली आहे. ग्लान्झाची बॅजिंग, टोयोटाचं लोगो, व्हीची बॅजिंग, व्ही बॅजिंग दिली कारण टॉप एंड व्हेरियंट आहे. Wiper washer, defogger, high mounted stop lamp भेटणार आहे आणि क्रोम पण तुम्हाला डिक्कीवर पाहायला मिळणार आहे.
ओके, इथे पण तुम्हाला लॉक अनलॉक करायला बटन आहे, डिकी ओपन करायला इल्युमिनेटेड बटन दिलेलं आहे. ग्रॅब हँडल, पार्सल ट्रे, दोन्ही adjustable headrest, sixty forty split, तीनशे अठरा लिटरचा बूट स्पेस. ओके, याच्यामध्ये लॅम्प पण दिलेले आहे, लॅम्प पण प्रोव्हाइड केलेली आहे. आणि हा त्याचा टूल किट आणि इथे तुम्हाला बघू शकता स्पेअर टायर जो की पंधरा इंचाचा असणार आहे, one six eighty five sixty five. Tyre section पण याचा छोटा असणार आहे आणि मॅक्झिमम स्पीड याची एटी आहे. तर तीनशे अठरा लिटरचा बूट स्पेस तुम्हाला टोयोटा ग्लान्झामध्ये पाहायला भेटतो. त्याच्यामध्ये अशा प्रकारचे तुम्हाला दोन स्मार्ट कीज भेटतात. ओके, सेम बलेनोसारखी मारुतीसारख्या टोयोटाचा पाठीमागे लोगो, इथे लॉक करायला अनलॉक करायला ऑप्शन. याच्यामध्ये ट्रिगर आहे, ट्रिगर अलार्म पण याच्यामध्ये आहे. ओके, त्याचं सेटिंग आतमध्ये, त्याचा सेपरेट व्हिडिओ मी घेऊन येईल. लॉक करायला ऑप्शन, अनलॉक करायला ऑप्शन. जर तुम्ही लॉक कराल ना तुमचे मिरर्स फोल्ड होतील आणि गाडी तर सिंगल साऊंड तुम्हाला ऐकायला येईल. अनलॉक कराल तर डबल साऊंड, पण मिरर्स अनफोल्ड नाही होणार. मिरर्स कधी अनफोल्ड होणार? जेव्हा तुम्ही गाडी स्टार्ट करणार, लक्षात राहू द्या. तर दोन स्मार्ट कीज बघायला भेटतात. आता आपण गाडीच्या आतमध्ये जाऊया, आतमध्ये काय काय ऑफर केलं त्याच्याबद्दल बोलणं करणार आहोत. तर तुम्हाला इथे ड्रायव्हर साईडचे डोअर आहे, that is dual tone. Okay, हे बघू शकता इथे सॉफ्ट पॅडिंग प्रोव्हाइड केलेले आहे आणि पियानो ब्लॅक फिनिश. ओके, आणि वर तुम्ही बघा बघा आता गाडीतून तुम्ही इग्निशन दिलेलं आहे, गाडीचे मिरर्स अनफोल्ड झालेले आहेत. One touch down, one touch up तुमची विंडो राहणार आहे. हे बघा, one touch down and one touch up with anti pinch. Okay, safety खूप इम्पॉर्टंट आहे. बाकी जे मिरर्स आहेत फोल्डेबल अँड ॲडजस्टेबल दिलेले आहेत. Then power विंडोचे बटन, लॉक अनलॉक करायला ऑप्शन, वन लिटर बॉटल ठेवायला जागा, स्पेस, स्पीकर. आणि हे याच्यातले सीट्स आहेत. ओके, हे सीट्स आहेत ते फॅब्रिक सीट्स आहेत ड्युअल टोनमध्ये, black and beige, height adjustable, angle adjustable. Okay, तुम्ही याला पुढे मागे घेऊ शकता. आम <laughs> ते बघा किती मोठा दिलेला आहे हेडरेस्ट, बेस्ट आहे ना, तो चांगलं काम दिलेलं आहे. आतमध्ये बसून बोलूया आपण याच्या इंटेरियरमध्ये काय काय ऑफर केलेलं आहे. तर मित्रांनो, ही आहे ग्लान्झाचं इंटेरियर. गाडी मी स्टार्ट करतो. तर याचं interior vanity mirror with illumination. Okay, इकडे पण तुम्हाला vanity mirror with illumination, driver साईडला I R V M automatic, हॅलोजनमध्ये lights. Okay, glove box, decent size glove box. Okay, dual टोनमध्ये interior, piano black finish, silver finish on A C vents, automatic A C, twelve L power socket, U S B connectivity, wireless charger नाही आहे, दोन कप होल्डर, ए एम टीचं gear box, <laughs> gear knob, handbrake, armrest. Okay, हे याचं steering. Okay, steering mounted controls, cruise control. Okay, then leather wrap, D cut steering, दोन्ही ॲडजस्टमेंट. हे बघा, दोन्ही ॲडजस्टमेंट भेटणार, tilt and telescopic, automatic wipers, automatic headlamp, normal wipers, दोन्ही पण स्विचेस रिअर आणि फ्रंटचे. ओके, हेडअप डिस्प्ले इथे बटन दिलेलं आहे हेडअप डिस्प्लेचं, हे तुम्ही दोन सेकंडच्या वर प्रेस करा, हेडअप डिस्प्ले वर येणार आहे. बाकी इकडे बघू शकता traction control, electronic stability program, electronic control बंद करायला ऑप्शन, आयडल स्टार्ट स्टॉप बंद करायला ऑप्शन, थ्री सिक्स्टी डिग्रीचा व्ह्यू हा बघू शकता, check surrounding for safety. Okay, then खाली तुम्हाला ओके हे लिव्हर दिलेले आहेत, फ्युअल लीड आणि बोनेट ओपन करायला, accelerator pedal, brake pedal and dead pedal, no clutch pedal because this is A M T. Push start button. Okay, तर आता हेडअप डिस्प्लेमध्ये काय काय इन्फॉर्मेशन आहे तुम्हाला मी सांगतो याच्यामध्ये. चल फोकस हो रे बाबा. हां, तर पहिल्यांदा इथं काय काय दिलेलं आहे बघा, speed and gear position and दुसरं आहे टाईम, नेक्स्ट आहे इन्स्टंट मायलेज, नेक्स्ट आहे आर पी एम आणि अजून याच्यात काय एवढंच आहे. ओके, बाकी तुम्ही जर याला शिफ्ट कराल डीमध्ये तर बघू शकता बघा D one N R information तुम्हाला शो करणार आहे. खाली हे तुमचं बघायला भेटते ते instrument cluster, analog instrument cluster, left साईडला आर पी एम मीटर, right साईडला स्पीडोमीटर, टू ट्वेंटीची मार्किंग, तुम्हाला फ्युएल इंडिकेटर, टेम्परेचर कॉजमध्ये छोटी एम आय डी स्क्रीन, त्याच्यामध्ये instant mileage, average fuel economy, range, average fuel इकॉनॉमीच्या बेसवर तुम्हाला रेंज समजते मित्रांनो, लक्षात राहू द्या. Okay, instant mileage, driving time, idle start stop time, fuel किती सेव्ह केले त्याची information, date and time, okay, motion front rear त्याची इन्फॉर्मेशन, टॉर्क अँड पॉवरची इन्फॉर्मेशन, ॲक्सलरेशन अँड ब्रेकची इन्फॉर्मेशन. ओके, आणि इथे तुम्ही बघू शकता पुढे टाईम दिलेला आहे आणि इथे टेम्परेचर आहे, खाली A trip, B trip, B trip and तुमचं हे टोटल किलोमीटर, एन एन बोललं तर ते गिअर पोझिशन तुम्हाला तिथे समजणार आहे. तर ॲनालॉग इन्स्ट्रुमेंट क्लस्टर आणि जर तुम्ही मॅप लावला असेल तर तुम्हाला ते डिरेक्शन पण तुमच्या एम आय डीवर समजतं. मित्रांनो, ही आहे नऊ इंचाची touch screen, all new smart play cast audio touch screen, तुम्हाला आर्कमाइज म्युझिक सिस्टम याच्यामध्ये पाहायला भेटते, Android to Apple CarPlay connectivity, then hey Siri, hello Google compatible आहे, ओ टी ए अपडेट्स तुम्हाला मिळणार, दोन ट्विटर, चार स्पीकर याच्यामध्ये भेटणार आणि हे टोयोटा पण तुम्हाला सपोर्ट करणार आहे.
Hi, what can I do for you?
Hey Toyota, this is hey Toyota दोस्तो. अँड then या टच स्क्रीनमध्ये बरीच इन्फॉर्मेशन भेटणार आहे. ओके, याच्यावर मी सेपरेट व्हिडिओ घेऊन येईन, नक्की पहा. तर बोलायचं झालं या इंटेरियरबद्दल, ड्युअल टोन इंटेरियर पाहायला मिळतं, ओ आर एम बघू शकता. आणि आणखीन एक तुम्हाला सांगितलं footwell lighting. Okay, footwell lighting पण याच्यामध्ये भेटतात, रात्रीचा व्हिडिओ समजेल. आणि पडल लॅम्प्स पण इथे तुम्हाला पाहायला मिळेल, त्याची लाईट तुम्हाला खाली मिळते, त्याच्यावर पण मी सेपरेट व्हिडिओ घेऊन येतो. तर मित्रांनो सीट्सच्या बद्दल बोलूया. ओके, हेडरेस्ट खूप मोठे आहेत. त्याची height more than five eight आहे, त्यांच्यासाठी खूप कामाचे आहेत. माझी हाईट मो ऑलमोस्ट सिक्स फीट आहे, तर हेडरेस्ट मला खूप असे कम्फर्टेबल वाटतात. सीट्स पण चांगलेच कम्फर्टेबल आहेत. थो shoulder support, back support, lumbar support fantastic. तर सीटच्या बाबतीत काय काहीच प्रॉब्लेम नाही, परफेक्टली सीट्स केले आहेत, फॅब्रिक सीट्स दिलेत. तुम्ही नंतर लेदर चढवू शकता, नाही चढवलं तरी that's up to you, that is up to you. तर पुढच्या सीट्स माझ्या पद्धतीने मी ॲडजस्ट करतो, पाठीमागे जाऊया. मित्रांनो, हे आहेत रिअर साईडचे drive door. Okay, soft touch इथे पण दिले, good thing. Child safety lock, power विंडोचं button, door handle silver कलरमध्ये, then sun speaker, one litre bottle ठेवायला जागा. Seats sixty forty split seats, adjustable headrest, child safety anchors. Okay, मी ऑलरेडी सीट माझ्या मुलीसाठी इन्स्टॉल केलेली आहे. आणि तुम्हाला इथे हे बघू शकता, अशा प्रकारे हुक्स प्रोव्हाइड केलेले आहेत, जे की तुम्ही सीट बेल्ट ठेवू शकता, ते लावू शकता. अँड इथे तुम्हाला रिअरचे A C vents, U S B A type, C type दोन्ही चार्जिंगचं ऑप्शन, मोबाईल ठेवायला जागा. ओके, थोडा हंप आहे, बघू शकता. Knee support, thigh knee room, leg room, thigh support. मित्रांनो, ग्रॅब हँडल, ओके, क्वार्टर पॅनलचा ग्लास दिलेला आहे, हँगर हुक आहे आणि ॲडजस्टेबल हेड. हे खूप मी इम्पॉर्टंट फीचर मानतो. आणि आर्मरेस्ट असायला पाहिजे, जेव्हा तेव्हा तुम्ही रिअरचे सीट्स कम्फर्टेबल बोलू शकता. ठीक आहे, तर थाय सपोर्ट जेवढा असला पाहिजे तेवढं ह्या दोन गोष्टीसुद्धा इम्पॉर्टंट आहेत. तर <clears throat> थाय सपोर्ट चांगला आहे, हे दिलेलं आहे तुमचा ॲडजस्टेबल हेडरेस्ट, ते पण खूप इम्पॉर्टंट कामाचं आहे. माझी हाईट फाय इलेवन आहे, तर हेडरूम बघू शकता एवढे. अँड आर्मरेस्ट नाही आहे, तेवढाच एक कन्सर्न आहे. बाकी सिक्स्टी फोर्टी स्प्लिट सीट आहे, तर तुम्ही तुमचं बूट पण इथून ॲक्सेस करू शकता. विंडोज चांगल्या मोठ्या आहेत, टिंटेड भेटतात, क्वार्टर पॅनल ग्लास आहे, क्लॉस्ट्रोफोबिक तुम्हाला वाटणार नाही. मित्रांनो, सेफ्टीबद्दल बोलायचं झालं तर याच्यामध्ये तुम्हाला आहे ना anti-lock braking system, brake assist, central locking, child safety lock, सहा airbags, engine immobilizer, elect electronic stability program, idle start stop, okay, then speed alert, speed sensing auto door lock, ISOFIX child seat mount, head up display, hill assist, three sixty degree view camera, एवढे सेफ्टी फीचर तुम्हाला याच्यामध्ये पाहायला मिळणार आहेत. मित्रांनो, याच्यामध्ये कलर ऑप्शन्सबद्दल बोलायचं झालं तर blue, grey, silver, okay, white and red हे पाच कलर ऑप्शनमध्ये तुम्हाला ग्लान्झा पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, रिव्हर्सचा कॅमेरा क्वालिटी आणि थ्री सिक्स्टी डिग्री व्ह्यू तुम्हाला मी दाखवतो. ओके, तर this is three sixty degree view, okay, आणि this is reverse camera quality, grid line and guideline सोबत भेटतं. कॅमेरा क्वालिटी रिव्हर्सची जो कॅमेरा आहे त्याचं ठीकठाक आहे, बट थ्री सिक्स्टी डिग्री जो व्ह्यू आहे तो खूप भारी आहे आणि तुमच्याकडे भरपूर ऑप्शन्स आहेत. <coughs> ओके, तुम्ही अशा पद्धतीनं ओनली रिव्हर्सचं पण पाहू शकता. Then तुमचा जो रिव्हर्स लेफ्ट साईडची पूर्ण बॉडी लाईन आहे त्याच्या थ्रू पण तुम्हाला सिंगल कॅमेराचं बघायचे काही अवेलेबल आहे का तिथं सुद्धा ती सुद्धा तुम्हाला इन्फॉर्मेशन इथे पाहायला भेटते. ओके, इथे बघू शकता.
Three sixty degree view. आता याच्यामध्ये काय आहे ना, अजून एक गोष्ट सांगतो तुम्हाला मी मित्रांनो, इथे तुम्हाला ना व्हीलचे अलाइनमेंट पण समजते. बघू शकता इथे व्हील या बाजूला मोडलेले आहेत, ठीक आहे. आणि तुमची गाडी अशी जाणार आहे ते सुद्धा तुम्हाला या three sixty degree camera through बघायला मिळते. ओके, फक्त रिअरचा व्ह्यू, रिअर आणि लेफ्ट साईडचा व्ह्यू, जिथे तुम्ही रिअरचे सेन्सर पण बंद करू शकता. तर camera quality, grid line and guideline सगळं काही ठीकठाक याच्यामध्ये प्रोव्हाइड केलेलं आहे. मित्रांनो, हा तर कम्प्लीट वॉक अराउंड रिव्ह्यू होता ग्लान्झाचा. This is Glanza, Toyota Glanza V variant A M टीमध्ये. तर ए एम टी ॲक्च्युली असतातच मायलेजसाठी. ओके, त्याचं pre defined clutch and gear ratio, त्याच्यामुळे तुम्हाला याच्यात मायलेज ओरिएंटेड मशीन ही बनवलेली आहे. तर बलेनोमध्ये आणि याच्यामध्ये बराच डिफरन्स आहे. इंटेरियर थोडं तुम्हाला याच्यात वेगळं बघायला भेटेल, फ्रंट प्रोफाईल वेगळं आहे. ते लाईट्स आहेत, मी लाईट्स बोलतोय, ज्या लाईट्स आहेत ना त्या वेगळ्या आहेत. डायमंड कट अलॉयज आहे. ओके, महत्त्वाचं म्हणजे वॉरंटी तुम्हाला याच्यामध्ये जास्त भेटते. ग्लान्झामध्ये जवळजवळ तुम्हाला पाच वर्षाची वॉरंटी तुम्ही घेऊ शकता. तीन वर्षाची आहे सव्वा लाख किलोमीटर आणि पाचव्या वर्षापर्यंत सव्वा दोन लाख किलोमीटर गाडीची वॉरंटी भेटते. तर रिलायबिलिटी टोयोटाची, टोयोटा ब्रँड पाहिजे, टोयोटा नाव पाहिजे, कारण जगामध्ये एक नंबरला टोयोटा आहे. तर तुम्ही टोयोटा नक्की प्रेफर करू शकता. बाकी मारुती इंडियात तर जोरात आहेतच आहे. तुम्ही ब्लान Baleno घ्या, ग्लान्झा घ्या, कुठलीही उचला, काही प्रॉब्लेम नाही. ओनली कन्सर्न माय की त्याच्यामध्ये वॉरंटी जास्त भेटते. ओके, आणि वॉरंटी गाडीची असणं कधी फायदेमंद आहे. तर पूर्ण वॉक अराउंड रिव्ह्यू होता मित्रांनो. ओके, दोन फीचरची कमी, एक वायरलेस चार्जर आणि सनरूफ असायला पाहिजे, जे आजकाल बऱ्याच गाड्यांमध्ये येतं, ते याच्यामध्ये नाही आहे. तर याची एक शोरूम प्राईस जवळजवळ दहा लाख आहे. करंट एक शोरूम प्राईस तुम्ही तुमच्या सिटीमध्ये चेक करा आणि ग्लान्झावर तुम्ही डिस्काउंट पण चांगला घेऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका, कमेंट करा काही क्युरीज असतील तर. शेअर अँड सबस्क्राईब इम्पॉर्टंट आहे. सबस्क्राईब करा, घंटी पण दाबा, नाही तर तुम्हाला नोटिफिकेशन येणार नाही, कारण यूट्यूब आजकाल माहिती तुम्हाला कसं काम करतं. तर हा पूर्ण व्हिडिओ होता. धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल. भेटूया पुढच्या एका व्हिडिओमध्ये. बाय.